पुढील बातमी येत आहे ते धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातून. शिरपूर तालुक्यात शेतकऱ्याच्या घराला आग लागली आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे प्राथमिक अंदाज आहे आणि या आगीत घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. पहाटे झोपेतून उठल्यानंतर शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर घरामागे झालेला अग्नितांडव बघायला मिळाला. घराच्या मागील बाजूस आलेल्या पत्र्याच्या शेडला अचानक आग लागल्याने दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, मोटरसायकल, चारचाकी वाहन, गहू, मका, कापूस यांसह शेती उपयोगी साहित्याची राख रांगोळी झाली आहे. ते पाहून शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झाले. या दरम्यान पीडित शेतकरी महेंद्रसिंग राजपूत यांनी माध्यमांशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे. बघूयात.
बोलू. मी महेंद्र पदमसिंग राजपूत, राहणार जैतपूर. मी माझ्या आग शॉर्ट सर्किटमुळे माझ्या सर्व गोडाऊनला आग लागली, तरी आगीत माझे चाळीस पंचेचाळीस लाखाचं नुकसान झालं. पिके टू हरभरा होता पा पन्नास एक क्विंटल, गहू होते पन्नास एक क्विंटल, परत कापूस होता सत्तर ऐंशी क्विंटल, परत ज्वारी होती तीस चाळीस क्विंटल, डायनिंग डायनिंग टेबल, खुर्च्या, एक जॉन डिअर ट्रॅक्टर होतं, एक छोटं कुबोटा ट्रॅक्टर होतं, इंडिका होतं, प्लॅटिना गाडी होती. तरी शासनाने माझी अशी दखल घेऊन मी आजपासून पूर्ण मन संसार उद्ध्वस्त झाला, तर सर्व बेचिराग झालं. पी व्ही सी पाईप होते, परत सर्व जुना घराच्या माझा आमला होता, सर्व कड्या सऱ्या वगैरे असं कमी कमी चाळीस पंचेचाळीस लाखाचं नुकसान झालं. तरी साहे साहेबांनी मी एक अपंग असून माझ्या याची दखल घेऊन तरी सहकार्य करावं हे म्हणजे शासनाला विनंती करतो. आजच माझा संसार उद्ध्वस्त झालेला आहे बुवा, बस एवढी.